तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 15 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये युग कावेरी पूजेसाठी बसलेले असतात. विद्या त्या दोघांची गाठ बांधते आणि तेवढ्यात कावेरीला चक्कर येते. कावेरी चक्कर येऊन खाली पडते. सगळे कावेरीची खूप काळजी करतात. ते कावेरीला उचलून रूममध्ये घेऊन जातात आणि डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर कावेरीला चेक करतात आणि सगळ्यांना सांगतात की मी आता औषधं दिली आहेत, हिला बेडरेस्ट घ्यावी लागेल. सगळे कावेरीला बेडरेस्ट घ्यायला सांगून बाहेर येतात. सगळे विचार करतात की आता काय करायचं, पूजा तर घरामध्ये मांडली, ही पूजा व्हायला हवी, आता काय करता येईल. युग कावेरीचं कटआउट घेऊन येतो आणि तो म्हणतो, हे आहे ना, ही आहे कावेरी, ही माझ्यासोबत पूजेला बसणार. युग त्या कटआउटसोबत पूजेला बसतो आणि कावेरी लपून बघत असते. विद्याचं लक्ष जातं. विद्या म्हणते, कावेरी वहिनी इथे आल्या. सुलक्षणा म्हणते, कावेरी तू बाकी काही करू नको, तू फक्त पूजेला बस. ते सगळे कावेरीला पूजेला बसायला सांगतात. कावेरी युग एकमेकांकडे रागाने बघत असतात. ही पूजा कशी टाळता येईल याचा प्रयत्न करत असतात. तर हे सगळं कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर इथे युगने गुरुजींना बेशुद्ध केलेलं असतं आणि बाहेरच एका ठिकाणी त्यांना ठेवलेलं असतं. त्यांचं सामान वगैरे तो त्यांच्या जवळच ठेवतो आणि तो आतमध्ये येतो. सुलक्षणा विचारते, अरे यश, फोन लागला का गुरुजींना? यश म्हणतो, नाही, त्यांचा फोनच लागत नाहीये. सगळेच टेन्शनमध्ये असतात. आता गुरुजी आले नाहीये, मुहूर्त चुकायला नको, आता काय करायचं या विचारामध्ये सगळे असतात. आणि तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरींसोबत गुरुजी आलेले असतात. सुलक्षणा गुरुजींना विचारते, गुरुजी तुम्हाला उशीर का झालाय आणि चेहरा का असा दिसतोय? गुरुजी म्हणतात, मी बाहेर चक्कर येऊन पडलो होतो, कावेरीने मला शुद्धीवरती आणलं आणि आतमध्ये घेऊन आली आहे. तेव्हा कावेरीला आठवतं की कावेरी 2 मिनिटांसाठी बाहेर गेली होती. युग गुरुजींना फोन लावायला गेलाय, गुरुजी आले नाही, यामध्ये काहीतरी गडबड तिला वाटली होती. कावेरी इकडे तिकडे बघते आणि तिला गुरुजी बेशुद्ध दिसतात. कावेरी गुरुजींना शुद्धीवरती आणते आणि आतमध्ये घेऊन येते. तर सगळे गुरुजींची काळजी घेतात. गुरुजींना लिंबू सरबत वगैरे देतात. युग कावेरीला इशारा करतो आणि तिला बाजूला बोलवत असतो, पण कावेरी काही आतमध्ये जात नाही. युग आपल्या शर्टचं बटन तोडतो आणि पुढे येतो. तो सुलक्षणाला म्हणतो, मा, माझ्या शर्टचं बटन तुटले, कावेरीला हे बटन लावायला सांग ना. शर्टचं बटन लावण्याच्या बहाण्याने दोघंही आतमध्ये जातात. युग रूमची कडी लावून घेतो आणि दोघांची भांडणं चालू होतात. युग म्हणतो, काय ग, काय गरज होती, त्या गुरुजींना बेशुद्ध मी केलं होतं ना, त्यांना का तू आतमध्ये घेऊन आलीस? कावेरी म्हणते, तुला अक्कल आहे का? अरे थोड्या वेळाने घरामध्ये सगळे आले असते, उदय भाऊजी आले असते आणि त्यांनी बघितलं असतं की ह्या गुरुजी असे पडलेले आहेत, तर मग? आणि तुला काय वाटतंय रे, मोराच्या खाली गुरुजींना लपवून ठेवलं होतंस तू, तुला काय वाटतंय गुरुजी काय कुत्र्याचं पिल्लू आहे का म्हणून लपवून ठेवायला? सरळ कळलं असतं की तूच गुरुजींना बेशुद्ध केलेस आणि मग सगळं आपल्यावरती शेकलं असतं. युग म्हणतो, मग आता काय करू, तू तर काही प्रयत्न करत नाहीयेस, मग मला तर प्रयत्न करावे लागतील ना. कावेरी म्हणते, एक सरळ काम कर, तू आहे ना बाहेर जा, तू कोण आहेस ते सगळ्यांना सांग आणि तिथून निघून जा, म्हणजे अशी लपवाछपवी करण्याची गरजच पडणार नाही. कावेरी युग यांची बरीच भांडणं होत असतात.
तर इथे अमृता दाराला कान लावून उभी असते. दोघांचं आतमध्ये काय बोलणं चालू आहे तिला काही कळत नाही. पण अमृता विचार करते आणि तिला आठवतं की मगाशी आपण आतमध्ये एक मोबाईल ठेवला होता आणि त्याच्यावरती रेकॉर्डिंग चालू करून ठेवलं होतं. म्हणजे दोघांचं आतमध्ये काय बोलणं चालू आहे ते आता मोबाईलमध्ये रेकॉर्ड होईल. आणि जेव्हा हे यश कावेरी दोघं बाहेर येतील तेव्हा सगळ्यांसमोर आपण रेकॉर्डिंग ऐकवायचं आणि सगळ्यांसमोर ह्या दोघांचं भांडं फोडायचं. कावेरी यश यांचं काहीतरी भांडण चालू आहे सगळ्यांसमोर आणायचं. अमृता तिथेच थांबलेली असते. ती दाराला कडी लावून घेते आणि पुन्हा दोघांचं आतमध्ये काय चालू आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करते. अमृता ते ऐकत असते आणि तेवढ्यात तिथे विद्या येते. विद्या अमृताला म्हणते, अमृता हे काय करतेस तू? तू रूमला कडी घातलीयस आणि त्या दोघांचं बोलणं चोरून ऐकतेस? तुला लाज वाटत नाही हे सगळं करताना? विद्या मोठमोठ्याने आवाज देऊन सगळ्यांना तिथे बोलवून घेते. घरातले धावत सगळे तिथे येतात. सगळे विचारतात, विद्या काय झाले, कशाला बोलवलेस? विद्या सुलक्षणाला म्हणते, मा ही अमृता बघा ना, कावेरी वहिनी यश भाऊजी आतमध्ये आहेत आणि हिने दाराला कडी लावून घेतली आणि बाहेरून सगळं ऐकते. सुलक्षणा विचारते, अमृता हे सगळं काय चालू आहे? अमृता म्हणते, नाही मा, मी इथून जात होते तेव्हा दाराला कडी दिसली आणि म्हटलं आतमधून आवाज पण येत होता. म्हटलं कोणी आहे का बघावं. मला वाटलं की ते दोघं इथे नाही आहेत, चोर वगैरे घुसला का काय म्हणून मी इकडे बघायला आले. कोणीच अमृतावरती विश्वास ठेवत नाही. सुलक्षणा अमृताला सुधारायला सांगते आणि विद्याला कडी उघडायला सांगते. विद्या दाराची कडी उघडते आणि कावेरी यश बाहेर येतात. सुलक्षणा म्हणते, अमृता तू सारखं म्हणत असतेस ना या दोघांमध्ये भांडणं चालू आहे, काहीतरी बिनसलंय, विचित्र वागतोय यश. अगं बघ जरा, यांच्यामध्ये काही बिनसलेलं नाहीये, उलट दोघं छान तयार झालेले आहेत, पूजेसाठी बसणार आहेत. अमृता म्हणते, थांबा मी तुम्हाला आता सांगते. सांगते काय, आता तुम्हाला ऐकवतेच या दोघांमध्ये काय चालू आहे. अमृता आतमध्ये जाते आणि आपला मोबाईल घेऊन येते. त्याच्यामध्ये जो रेकॉर्ड झालेला आवाज येतो सगळ्यांना ऐकवते. अमृताला वाटतं की यश कावेरी आतमध्ये भांडत होते आणि तो आवाज ऐकायला येईल, पण फोनवरती तर रोमॅन्टिक त्यांचं दोघांचं बोलणं ऐकू येत असतं. कावेरी यश लाजत असतात. अमृता कन्फ्यूज असते. अमृताला वाटतं की हे असं कसं झालं, दोघं तर आतमध्ये भांडत होते आणि यांचं रोमॅन्टिक बोलणं रेकॉर्ड झाले, हे कसं काय होऊ शकतं? कावेरी युग एकमेकांकडे बघतात आणि त्यांना आठवतं की कावेरी युग यांची भांडणं जेव्हा चालू होती तेव्हा युगचं लक्ष मोबाईलकडे गेलं. युग कावेरीला मोबाईल दाखवतो. कावेरीला आठवतं की हा अमृताचा मोबाईल आहे, म्हणजे अमृता या दोघांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करते. युग ते मोबाईलचं रेकॉर्डिंग डिलीट करून टाकतो आणि दोघं रोमॅन्टिक बोलतात आणि रेकॉर्ड करून तिथे ठेवून देतात. युग कावेरी यांनी अमृताला तोंडावरती पाडलेलं असतं. सुलक्षणा म्हणते, अमृता ऐकलंच ना दोघांचं बोलणं, त्या दोघांना पूजेला बसायचंय आणि त्या दोघे पूजेला बसणार आहेत. अमृता यापुढे असं काहीही करत जाऊ नको, आमचा तुझ्यावरती विश्वास नाही, नसणार पण आहे.
सगळे पूजेसाठी निघून जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 15 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये कावेरी युग पूजेसाठी बसलेले असतात आणि कावेरीला चक्कर येते. सगळे कावेरीला आतमध्ये घेऊन जातात आणि थोड्या वेळाने डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर सांगतात की कावेरीची दगदग झाली आणि त्यामुळे तिला बेडरेस्ट हवी आहे, त्यामुळे हे सगळं झाले. कावेरीला सगळे बेडरेस्ट करायला सांगतात आणि सगळे बाहेर येतात. आता पूजा कशी होईल, सत्यनारायणची पूजा पार पडली पाहिजे या टेन्शनमध्ये सगळे असतात. युग ते कटआउट घेऊन येतो. तो कावेरीचं कटआउट घेऊन त्या पूजेसाठी बसतो आणि तेवढ्यात तिथे कावेरी येते. सुलक्षणा म्हणते, कावेरी चल पूजेसाठी बस. कावेरी युग आता पूजा कशी टाळायची या विचारामध्ये असते.